सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
सातारा जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागात असलेल्या जिल्हा परिषद शाळा मालदेव ठोसेघर येथील विद्यार्थ्यांना ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप करून गरीब विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात दिलाय. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ हा महाराष्ट्रातील अनेक दुर्गम भागात पोहोचून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून एक हात मदतीचा देत असतो. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर हा महासंघ काम करत असून बहुजन समाजातील विद्यार्थ्यांनी चांगलं शिक्षण घेऊन समाजात शिक्षणाची क्रांती घडावी या उद्देशानं ते काम करतायत.